मी मनीषा अनिल शिवनगेकर, मी भारतीय जनता पार्टीतून अ, जिल्हा परिषद लढवत आहे आणि माझे अ, माझ्याबरोबर पंचायत समितीला अ, सागर मुगेरी अ, उभे आहेत आणि कोवाड गणातून आपले सुवर्ण कुंभार मॅडम उभे आहेत. आणि आमचं अ, आमच्यावरती म- भरमान्ना पाटील साहेबांचा किंवा आपले आमदार शिवाजीराव पाटील साहेबांचा एक वरद हस्त आहे आणि गोपाळराव साहेबांचाही वरद हस्त आहे आपल्यावरती. त्यांनी एक आम्हाला साथ दिलेली आहे आणि आम्हाला एक तिकीट मिळवून दिलेलं आहे. त्यातच आम्हाला आमच्या सरांनी अ, इतके पंचवीस वर्षे काम केल्यासारखं काय तर त्याचा आम्हाला देवाना एक मोबदला दिला आहे किंवा देवाना एक आशीर्वाद दिला आहे. त्यातून आम्हाला ओबीसी आरक्षण पडलं आहे. त्यामुळे आम्ही हे अ, म- जिल्हा परिषद लढवत आहेत लढवत आहे. आणि मी ह्याच्या आधी सुद्धा मला लोकांनी अ, लोकांचा माझा पहिल्यापासून माझ्यावरती आशीर्वाद आहे, कारण मला पंचायत समितीला सुद्धा त्यांनी जास्त दोन हजार सतराला पंचायत समितीचं इलेक्शन झालं त्यावेळेला सुद्धा लोकांनी मला आशीर्वाद अ, अ, मताच्या रूपाने आशीर्वाद दिले. त्यात मी चांगल्या मताधिक्याने निवडून आले आणि मी त्यावेळेला दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसपर्यंत अ, पंचायत समितीचं काम सांभाळलं. त्यात मी अडीच वर्ष उपसभापतीचं कामही सांभाळलेलं होतं. आणि मग आम्हाला कसं पंचायत समितीला जास्त निधी नव्हता, कुठं पन्नास हजार एक लाख असा निधी येत होता वाटणीनं आणि त्यात एक दोन फॉर्म आमच्या वाट्याला येत होते, कुठं शिलाई मशीनचे, ताडपदरीचे असे असे फॉर्म येत होते. ते आम्ही लोकांपर्यंत पोचवण्याचं काम केलं आहे. ह्या रूपा आणि आमचं आमच्या सरांनी तो निधी कुठं गटरी कुठं बारीक सारीक कामं करण्यासाठी अ, त्याचा वापर केला. आणि त्यामुळं आता मला तुमचे तुमचा आशीर्वाद असेल तर मी जिल्हा परिषद जिल्हा परिषदला सुद्धा चांगल्या ह्यानं मी निवडून येईन. आणि त्यामुळे तुम्ही मला जास्तीत जास्त मताने, आमचं चिन्ह कमळ आहे, त्या कमळाला अ, मतदान करून तुम्ही मला आशीर्वाद रूपी मत एक मत द्यावं आणि मी तुमची सेवा करण्याची मला संधी द्यावी. राज्यात पण भाजप सरकारच आहे, केंद्रातही भाजप सरकार आहे आणि आपल्या भाऊंच्या रूपेनं म्हणजे शिवाभाऊंच्या रूपेनं आपल्या तालुक्यातही भाजप सरकारच आहे. त्यांनी जास्तीत जास्त कामं ते आणतातच आणि त्यांनी ह्याच्या आधी सुद्धा इले- त्यांचं आमदारकीच्या आधी सुद्धा कुठलंही पद त्यांच्याकडे नसताना त्यांनी जास्तीत जास्त निधी आणला आहे. आणि आता तर त्यांच्याकडे पदच आहे. त्यांनी अं, मुलींच्या शिक्षणासाठी किंवा मुलं बेरोजगार फिरतात त्याच्यासाठी त्यांनी नोकऱ्या किंवा आपल्या निसर्गरम्य आपला तालुका आहे, आपण गोव्याला किंवा मैस महाबळेश्वरला वगैरे इथनं जातो आपण पर्यटन स्थळं बघायला आणि आपल्या तालुक्यातच एवढं प पर्यटन स्थळ असताना आपण तिकडं जातो, तशीच लोक तिकडून सुद्धा आपल्याकडे येतील आणि आपल्या आपल्या गोरगरिबांच्या हाताला, शेतकऱ्यांच्या हाताला एक रोजगार सुद्धा मिळेल, त्या दृष्टीने सुद्धा भाऊ प्रयत्न करत आहेत. आणि आम्ही एक त्याचं साधन आहे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं, त्यामुळे आम्ही तुमच्यापर्यंत ते पोचवू आणि तुमच्या मुलाबाळांना ते नोकरी नोकऱ्या किंवा तुमच्या मुलींना चांगले शिक्षण आणि अं, तुमच्या महिला वगैरे इकडं तिकडं जातात, शेतकऱ्यांच्या हाताला काम चांगलं मिळेल, असं त्या काय ह्याच्यातून आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि तुम्ही मला जास्तीत जास्त मतांनी ज्या निवडून द्या, मी तुमची सेवा करण्याची आम्हाला संधी द्या. आणि मी एवढंच बोलते आणि दोन शब्द थांबवते.